येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील, येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील. विरोधकांच्या बोंबा मारू द्या कितीही बोंबा, त्यांनी फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील, येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील. काश्मीरमधून 370 कलम हटवले, आस्था जपत रामाचे हो मंदिर बांधले. देशभरात साऱ्या, देशभरात महामार्गांचे जाळे पसरवले, यांनी जाळे पसरवले. येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील, येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील. महिलांसाठी उज्ज्वला सारख्या योजना राबवल्या, तरुणांसाठी स्टार्टअप सारख्या सुविधा हो केल्या. आधुनिक शस्त्रे आणून, आधुनिक शस्त्रे आणून सैन्याची ताकद वाढवली, सैन्याची ताकद वाढवली. येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील, येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील. LOC मधल्या अतिरेक्यांच्या मुसक्या आवळल्या, चपट्या चिन्यांच्या देशविघातक कारवाया उधळल्या. देश सुरक्षेसाठी, देश सुरक्षेसाठी modi आणखी खूप करतील, modi आणखी खूप करतील. येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील, येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील.
शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत पोहोचवली. 80 करोड गरिबांच्या रेशनची सोय केली. कडक धोरणे आणून, कडक धोरणे आणून सगळी दलाली संपवतील, हो सारी दलाली संपवतील. येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील, येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील. लाल चौकात यांनी आपला तिरंगा फडकवला, अख्ख्या जगात भारताचा सन्मान वाढवला. हिंदू धर्माचा नारा, हिंदू धर्माचा नारा चहू दिशात गाजवला, चहू दिशात गाजवला. येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील, येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील, येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील, येतील हो पुन्हा नरेंद्र मोदीच येतील.
narendra modi आणि भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षांमध्ये सत्तेत असताना जी कामे केलेली आहेत ती सांगायचं म्हटलं तर 3 तास देखील पुरणार नाहीत, अशी अनेक गाणी रचावी लागतील. मित्रांनो, narendra modi आणि भारतीय जनता पक्षाने यंदा नारा लगावलेला आहे की अब की बार 400 पार. मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का narendra modi यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्ष परत एकदा 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 400 पेक्षा जास्त जागा जिंकून स्पष्ट बहुमताने सत्ता स्थापन करेल? यावर आपले काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.